आम्हाला असं वाटलं होतं की आदित्यजी ह्या विभागाचा चांगला विकास करतील, पण दुर्दैवाने असं म्हणायला लागेल की फक्त तो व पेपरवर राहिला ए प्लस वरळी, बाकी पाच वर्षात त्यांनी पाठ फिरवली नाही. आत्ता ते फिरतायत इकडे तिकडे की खूप काम करतोय वगैरे, पण आत्ता ती वेळ गेलेली आहे.
आपले प्रतिनिधी मनसेचे उमेदवार Sandeep Deshpande यांना आतून मदत करते, छुपी मदत केली जाते त्यांना असं म्हटलं जातं, ही चर्चा आहे.
<coughs> अशी चर्चा लोक चर्चा काही करू शकतात, पण आम्ही तर स्वतः बाहेर आहोत ना, आम्ही दिसतोय आणि आम्ही काम करतोय. नेत्याकडे विजन लागतं आणि नेत्याला समाजातल्या माणसाचं दुःख कळायला लागतं. ज्यावेळेस ते कळतं ना त्यावेळेस तो नेता बनतो. मिलिंदजी दिल्लीतला नेता आहे. मिलिंदजींनी उत्तर असं दिलं की मला लोकांच्या घरोघरी जायचं आहे, आणि कोइन्सिडेंटली समोर बघितलं तर आदित्यजी रथावरनं चालले होते. म्हणजे हा एक फरक आहे.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे वरई विधानसभा विधानसभेच्या या निवडणुका आणि वरई विधानसभेकडे लागलेलं पूर्ण मुंबईकरांचं लक्ष आणि वरई विधानसभा एक हॉट हॉटस्पॉट किंवा हॉट सीट मानली जाते. याचाच सांगण्यामागचं तात्पर्य वरई विधानसभेमध्ये उभे राहिलेले उमेदवार, त्यांच्याकडे असलेल्या वरईकरांच्या आणि मुंबईकरांच्या अपेक्षा आणि एक ताकदीचे उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आदित्यजी ठाकरे, मिलिंदजी देवरा, संदीपजी देशपांडे ही अशी तिरंगी लढत म्हटली जाते, प्रत्येक माध्यमांमधून चर्चा आहे. याच्या व्यतिरिक्त व्यतिरिक्त देखील इतरही काही उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मग ते रिपब्लिकन सेना असो, वंचित बहुजन आघाडी असो आणि इतर उमेदवार असो, हे देखील आपले प्रयत्न करतात. प्रत्येक उमेदवार आपलं नशीब आजमावण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतोय हे देखील दिसतंय. परंतु वरईकरांना काय अपेक्षा आहे, कशी असायला हवी वरई, वरई पॉलिटिक्स काय म्हणतं, दर्जेदार राजकारण होतंय का, निवडून येणारा उमेदवार किती योग्यतेचा ठरतोय, आदित्यजी ठाकरे यांच्याकडून काय अपेक्षा आहेत, आदित्यजी ठाकरे यांच्यावरती काय टीका आहेत, ह्या संपूर्ण विषयाची विस्तृत माहिती घेण्यासाठी आम्ही आलेलो आहोत Deepak Sawant यांच्याकडे. Bhartiya Janata Party वरई विधानसभेचे ते अध्यक्ष आहेत, एक अभ्यासू व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, सुशिक्षित आहेत. सावंत साहेब, स्वागत आहे आपलं. हा विषय वरई विधानसभेत आपण नेहमी सक्रिय असता, जवळून पाहतोय आम्ही, आपलं काम बघतोय, या ठिकाणी तुमचं निरीक्षण आहे आणि भारतीय जनता पार्टीचं एक विशेष महत्त्व आहे महाराष्ट्र विधानसभेसाठी. काय सांगताय आता तुम्ही, वरईला काय अपेक्षित आहे, उमेदवारांकडून काय अपेक्षित आहे? आपला भाजपचा उमेदवार रिंगणात नाही आहे, परंतु आपल्या मित्रपक्षाचा महायुतीचा उमेदवार म्हणून मिलिंद देवरा या ठिकाणी उभे आहेत, काय सांगताय?
कसं आहे की मिलिंदजी देवरा जे आहेत हे याच वरळीतून आणि या दक्षिण मुंबईतून दोन वेळा खासदार झालेले आहेत. त्यांना वरळीबद्दल किंवा दक्षिण मुंबईबद्दल इतर जो एरिया आहे त्याचं नॉलेज आहे, त्यांना जाण आहे, तिथे कोण लोकं राहतात, कसे राहतात, काय डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे. आत्ता युतीमध्ये आम्ही त्यांचा प्रचार करताना फिरत असताना आम्हाला हे एक लक्षात आलं की त्यांनी केलेली कामं त्यांच्या फंडातून ही आत्ताही आपल्या वरळीत आहेत. म्हणजे त्यांना ह्या सगळ्या गोष्टीचं नॉलेज आहे आणि हुशार आहे. मुंबईच्या प्रश्नांबद्दल त्यांना नॉलेज आहे, ते कसे सोडवावे याबद्दलही त्यांना माहिती आहे. त्यामुळे मला असं वाटतं मिलिंद देवरा हे उजवा उमेदवार होऊन ते भरघोस मताने निवडून येतील असं मला वाटतं.
सावंतसाहेब, महत्त्वाचा विषय, मिलिंद देवरा यांना उतरवण्यामागे वेळ झालेला आहे असं वाटत नाही का तुम्हाला? मला मागचा लोकसभेचा एक वेळ आठवतो की राहुल नार्वेकर जोरात कामाला लागलेले. राहुल नार्वेकरांनी वरळी विधानसभेत सभा घेतलेल्या, प्रत्येक ठिकाणी ठिकाणी ते फिरत होते आणि लोक देखील त्यांना त्यांचं स्वागत करत होते, परंतु त्यांना उमेदवारी मिळाली नाही, ते यामिनी जाधव यांच्याकडे गेली. आता या ठिकाणी मिलिंद देवरा यांना त्यांचं कार्य तत्पर म्हणजे त्यांचं काम दाखवण्यासाठी किंवा त्यांची कामाचा पॅटर्न दाखवण्यासाठी वरळीसाठी स्पेसिफिक वेळ नाही मिळालेला आहे, असं नाही वाटत तुम्हाला?
नाही, कसं आहे की आपली युती आहे, युती असल्यामुळे आणि मागच्या अडीच ते तीन वर्षात जी कामं महायुतीने केलेली आहेत ती कामच बोलतात आणि त्यामुळे इथे उमेदवार कसं आहे, आदित्य ठाकरेंना आम्ही युतीत होतो त्यावेळेस आम्हीच निवडून आणलेलं आहे आणि आम्हाला काय वरळीकरांना असं एक अंदाज होता की एक तरुण मुलगा आहे आणि तरुण हुशार असतात, शिकलेले असतात, त्यांचं विजन वेगळं असतं. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटलं होतं की आदित्यजी ह्या विभागाचा चांगला विकास करतील, पण दुर्दैवाने असं म्हणायला लागेल की फक्त तो व पेपरवर राहिला ए प्लस वरळी, बाकी पाच वर्षात त्यांनी पाठ फिरवली नाही. आत्ता ते फिरतायत इकडे तिकडे की खूप काम करतोय वगैरे, पण आत्ता ती वेळ गेलेली आहे खरं म्हटलं तर.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
पण आदित्य ठाकरेंना असंही म्हटलं जातं की ते पक्षाचे एक सेकंड कमांडंट आहेत, उद्धवजी ठाकरेंनंतरचे ते प्रमुख नेते आहेत, म्हणून त्यांना Bhartiya Janata Party असो, महाराष्ट्र नवनिर्माण सेना असो किंवा त्यांचे विरोधक पक्ष हेतुपुरस्पर टार्गेट करतायत असं शिवसैनिकांकडून म्हटलं जातंय. तुम्हाला वाटतं का असं हे हेतुपुरस्पर घडतंय? एक वरईकर म्हणून, सामान्य म्हणून सांगा.
कसं आहे, मी तुम्हाला सांगतो, जे मोठे नेते असतात प्रत्येक पक्षाचे ते स्वतःचा मतदारसंघ जपतात आणि बाकी महाराष्ट्रभर फिरत असतात. आदित्य ठाकरे प्रत्येक प्रश्नावर बोलतात, त्यांचं नॉलेज आहे, ते बोलतात, मान्य, चांगली गोष्ट आहे. आता आमचे देवेंद्रजी पण नेते आहेत, ते पण अख्खा महाराष्ट्रभर फिरत असतात.
शिंदेसाहेब मुख्यमंत्री आहेत, ते आपला ठाणे मतदारसंघ सोडून महाराष्ट्रभर फिरत असतात. ह्याचा अर्थ त्यांनी काय तो वाऱ्यावर सोडला का? नाही. तुम्हाला सांगतो, ह्या वरळीमध्ये आदित्यजी ठाकरेंनी लक्षच दिलं नाही. एवढ्या समस्या आहेत, एवढ्या समस्या आहेत, म्हणजे त्याच्याकडे जराही लक्ष दिलं नाही. आणि काय होतं की एवढा मोठा माणूस, मुख्यमंत्र्यांचा मुलगा, मंत्री आणि देशातली एवढी मोठी पार्टी, त्याचा त्या त्याच्या प्रमुखाचा मुलगा, त्यामुळे त्यांच्याकडे अपेक्षेने बघणं हे निश्चित आहे. आणि ते अपेक्षा भंग झाला लोकांचा, त्यामुळे यावेळेस त्यांना रिझल्ट मिळणार.
आदित्य ठाकरेंना हाच प्रश्न आम्ही विचारला होता. आदित्य ठाकरे म्हणतात आम्ही फिरतो परंतु तुम्हाला ते दिसत नाही. त्यांचं म्हणणं माझं लक्ष होतं वरळीकडे, आम्ही तरी पण आम्ही त्यांना खोदून खोदून तो विचारण्याचा प्रयत्न केला, कारण की विरोधकांनी त्यांना घेरलं होतं असं देखील आम्ही म्हटलेलं आहे अनेकदा इंटरव्ह्यूजमध्ये. ते सपशेल नाकारतात, ते म्हणतात मी असं काही नाही आहे, माझं लक्ष आहे आणि मी फिरत असतो.
मला सांगा ना, दोन तीनच जास्त खूप प्रश्न आहेत वरळीमध्ये, दोन तीन प्रश्नांबद्दल मी तुम्हाला विचारतो. लोअर परेलचा ब्रिज हा आपल्या वरळीकरांसाठी एवढा त्रासदायक झाला होता की वरळीतून लालबागला जायचं असेल तर एक तास लागत होता. हे लोकांनी सहा वर्ष अनुभवलं, सहा वर्ष वरळीकरांनी आणि लालबागकरांनी अनुभवलं. मग आदित्य ठाकरे कुठे होते त्यावेळेस? आमचे नितीन गडकरी साहेब हे लाखो किलोमीटर रोड आणि ब्रिज बनवतात, इथे अर्धा किलोमीटरचा ब्रिज बनवायला ह्यांचं लक्षच नव्हतं, हे आलेच नाहीत कधी इथे.
नाही पण सावंतसाहेब हा विषय आम्ही विचारलेला त्यावेळेला, थोडी माहिती घेतलेली, बघा मी चुकत असेल तर तेही सांगा. त्यांचं म्हणणं की ते रेल्वे आणि बी एम सी या वादामध्ये तो रखडा रखडला गेला आणि काहीतरी एकदा डिझाईन चुकलं, मग ते प्रत्यक्षात आदित्य ठाकरेंनी तो कन्स्ट्रक्ट नाही केला असं देखील म्हणणं होतं त्यावेळेला शिवसैनिकांचं.
बघा, तुम्हाला मी आहे ना वरळीच्या जनतेसाठी तुमच्या माध्यमातून सांगतो, नेता कशासाठी असतो? नियम काय आहेत ते बघून नियम कसे बदलता येतील आणि लोकोपयोगी कशी कामं होतील याच्यासाठी नेता असतो. एखाद्या प्रशासकीय अधिकाऱ्याने सांगितलं हे जमत नाही तर तिथे दुर्लक्ष करून चालणार आहे का? अजून एक उदाहरण सांगतो. ज्यावेळेस कोळीवाड्याच्या कोळी बांधवांची कोस्टल रोडच्या ब्रिजमुळे दोन पिलरच्या मधला गॅप हा मोठा असायला पाहिजे, ते बिचारे रडून रडून बोलत होते. आदित्यजींनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना विचारलं हे होऊ शकतं का? ते म्हणाले नाही होऊ शकत. अरे पण तुम्हाला एक समाजाच्या खालच्या थरातील लोकांची जाण असायला पाहिजे, त्याचं दुःख कळायला पाहिजे. ज्यावेळेस ते दुःख कळतं ना त्यावेळेस तुमचं डोकं चालायला लागतं. मग का शिंदे साहेब आले आणि आमचं सरकार आल्यानंतर ते तो जो पिलरचा गॅप होता तो वाढवला?
बरं मला सांगा, याच्या अगोदर बीडी चाळचं जे बांधकाम होतं ते एकदम थंड पडलं होतं, ठीक आहे. मेट्रोचा विषय आहे, हे सगळं अडकवण्याचा आणि स्पीड ब्रेकरची राज राजनीती आहे यांची. आणि खरं तर नेता असा असायला पाहिजे ना की तिथे त्यांच्यामध्ये बसून मार्ग काढणारा नेता असायला पाहिजे. ह्यांनी लक्ष दिलंच नाही. तुम्ही म्हणता की ते सांगतात की लक्ष दिलं आणि मग का ती से प्र प्रेमनगर सिद्धार्थनगर झोपडपट्टी पंचवीस सत्तावीस वर्ष लोक बाहेर आहेत, का राहिली? आमचे नार्वेकर ज्यावेळेस लोकसभेच्या इलेक्शनच्या वेळेला प्रचाराला आले, त्यांनी दोन दिवसात पी ए पीसाठी घरं देऊन सत्तावन्न लोकांना घरांसाठी चावी आणली ना. मग त्याला नियम बा वेगळे आणि ह्यांना नियम वेगळे असं असतं का? नेत्याकडे विजन लागतं आणि नेत्याला समाजातल्या माणसाचं दुःख कळायला लागतं. ज्यावेळेस ते कळतं ना त्यावेळेस तो नेता बनतो.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
Deepak Sawant साहेब, अगदी विषय आपला बरोबर आहे, परंतु हाच विषय आम्ही अनेकदा त्यांच्या पदाधिकाऱ्यांना विचारला की मग त्यांचं असं म्हणणं होतं, दोन आमदार आम्ही या ठिकाणी ठेवलेले आहेत, उपस्थित आहेत आणि त्यावेळेला आमचे शाखेतले पदाधिकारी आहेत, शाखा प्रमुख आहेत, नगरसेवक आहेत, ही आमची पूर्ण टीम यंत्रणा आहे. त्यामुळे आदित्य ठाकरे यांनी महाराष्ट्राकडे लक्ष द्यावं, वरळी आम्ही बघू, असं त्यांचं म्हणणं होतं. मग तरी पण का मग ही लोकं अटेंड करत होते असं त्यांचं ठाम मत आहे. आमदार वगैरे जे आहेत म्हणजे सुनील शिंदे असतील, सचिन अहिर असतील, आणि यांचं म्हणणं की आम्ही अटेंड करत होतो, मग आदित्य ठाकरेंना कशासाठी तुम्हाला विशेष त्यांना ते ते महाराष्ट्राचं स्टेट लेवलचं काम करतायत असं त्यांचं म्हणणं आहे. काय सांगताय?
कसं आहे बघा, तुम्ही तीन आमदार दिलेत, एक खासदार होते, दोन माजी महापौर होते, मग वरळीचे प्रश्न थांबले का? आजही आता तुम्ही न्यूज, तुम्ही पण वरळीत राहता, तुम्हाला पण वरळीत प्रश्न राहिलेले दिसतात ना. जर ते पूर्ण झाले असते तसं म्हटलं असतं की ठीक आहे, सगळ्या आमदारांनी कामं केली, मा माजी महापौरांनी कामं केली आणि म्हणून कामं झाली. पण हे राहिलं आहे ना, जे डोळ्याचं देखील दिसतंय आत्ता पण, आज आज पण दिसतंय. आदित्यजींना ह्या निवडणुकीत उत्तर मिळणार, लोकांचा रोष हा त्यांना भोवणार आहे.
हा जरा राजकीय विषय, आता आपण सामाजिक विषयाकडे येतोय. सावंतसाहेब, वरळीकरांना आता काय अपेक्षित आहे? वरळीत तुम्ही पण राहता, फिरताय, ग्रासरूटचे लोकांना भेटताय, काय वाटतं? वरळी गरिबांची आहे, मध्यमवर्गीयांची आहे, वरळी अति उच्चभ्रू वस्तीत राहणाऱ्या लोकांची देखील आहे. काय सांगता आता वरळीकरांसाठी काय अपेक्षित आहे, काय हवं जनतेला नेमकं, काय सांगू शकाल?
बघा, वरळीकरांना आहे ना, मी तुम्हाला सांगतो, वरळीमध्ये स्लम खूप राहिली आणि ही मागच्या पंचवीस ते तीस वर्षात ज्या ज्या बिल्डरांनी प्रोजेक्ट घेतले आणि ते अडकवून ठेवले आणि त्या काळात हे यांचेच आमदार होते.
आणि यांच्याच आमदारांच्या कामाच्या वेळेस ही एस आर एचे प्रकल्प आले आणि ते बंद पडले. लोक रस्त्यावर आहेत. जसं मी तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो, जर सिद्धार्थनगर प्रेमनगर झोपडपट्टीचा विकास करायचा असेल, गेले सात ते आठ वर्ष झाले त्या सोसायटी तिथे आता का कार्यरत नाही आहे, त्याचा कार्यकाळ संपला आहे. का नाही तुम्ही पटकन तिथे इलेक्शन लावत? ह्याला तुम्हीच मदत करता का? इलेक्शन लावा, तो जुना बिल्डर काम करत नसेल बदला, नवीन बिल्डर. अहो लोक कसे राहतात तुम्हाला नाही माहिती. त्या गल्लीमध्ये एखाद्याचं प्रेत झालं ना, त्या प्रेताला चादरमध्ये टाकून गुंडाळून आणायला लागतं खाली. ह्याचं पाप लागणार आहे तुम्हाला. तुम्ही एवढे वर्ष गोपाळनगर वसाहत ज्याच्यामध्ये साडेतीनशे लोक घराबाहेर आहेत, त्यांना रेंट नाही मिळत आहे, नाही पाप लागणार का? त्यांनी कुठं राहायचं? रस्त्यावर. तुमच्यावर भरोसा ठेवून त्यांनी घरं खाली केली ना, मग आज का त्यांना घरं नाही मिळत आहेत? असे अनेक प्रश्न आहेत वरळीमध्ये, खूपच प्रश्न आहेत. पण ह्याच्याकडे आदित्यजींनी लक्ष दिलं नाही. आणि जर नेता, मला वाटतं आदर्श नेता कसा असेल, तो पहिला या सगळ्यांना भेटेल, ह्यांचे टेक्निकल उपाय काढेल आणि उपायावर निर्णय घेईल आणि आम्ही ते करून दाखवणार आहे. आत्ता सरकार येणार, त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला सहा महिन्यात बदल घडवून दाखवतो. निर्णय ते येतील, काम होत राहील पुढच्या पाच वर्षात, पण निर्णय तर होतील.
वरळीमध्ये हा झाला गरिबांचा प्रश्न, स्लम्सचा प्रश्न, इतरही प्रश्न आहेतच, ट्रॅफिक आणि इतर ऑल रिलेटेड. तुम्ही काय बघताय अजून?
बघा, वरळीचा ट्रॅफिकचा जो प्रश्न आहे ना, हा खूप कामं चाललेली आहेत एकाच वेळेस, आणि जी कामं चालू असल्यामुळे हा ट्रॅफिकचा प्रश्न येतो. पण आमचं सरकार आल्यापासून बघा कोस्टल चालू झाला. तुम्ही जर तुम्हाला जाणवत असेल की आज आज वरळीवरनं आपण पेडर रोडला जात असताना आपल्याला पहिली खूप गर्दी भेटायची, पण आता कोस्टल चालू झाल्यामुळे आपल्याला ती गर्दी नाही मिळत. आणि कोस्टलवरनं आज नरिमन पॉईंटला पोचायला पंधरा मिनटात पोचतो आपण, जे पूर्वी एक तास सव्वा तास लागायचा. ह्या सगळे बदल होत आहेत, चांगले बदल होत आहेत. बघा, नुसतंच बांधकाम नाही चालत. ह्या सरकारकडे, आमच्या युती सरकारकडे विजन आहे. जवळजवळ कोस्टल रोडमधला सत्तर टक्के पार्ट, म्हणजे जे तुम्हाला कॉन्क्रीट दिसेल, म्हणजे रस्त्यांचं कॉन्क्रीट, बिल्डिंगचं कॉन्क्रीट, जे काय समुद्राला लागून जे चालू आहे, त्याच्यामध्ये सत्तर टक्के गार्डन होणार आहे आणि तीस टक्के हे रोड आहेत. म्हणजे हा वरळी साऊथ मुंबई आणि ह्या भागात जो राहणारा व्यक्ती असेल ना, त्याला हे गार्डन मिळणार आहे खेळायसाठी, फिरायला जागा असणार आहे. त्यामुळे खूप चांगल्या पद्धतीचं डेव्हलपमेंट चालू आहे.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
Sawant साहेब, एक शेवटचा आणि एक कडवट प्रश्न असा आहे की अशी चर्चा चालू आहे की यावेळेला भाजप आतून Sandeep Deshpande मनसे उमेदवारांना मदत करते, खरं आहे का हे?
नाही, प्रश्नच येत नाही ना. आता तुम्ही जर बघत असाल तर मी मी माझ्या युतीच्या उमेदवारासाठी किंवा युती धर्म पाळण्यासाठी दिवस रात्र काम करतो आहे आणि मी म्हणजे माझी टीम, अख्खी भारतीय जनता पार्टीचं पूर्ण युनिट टीम हे मिलिंद देवराजींबरोबर लागलेले आहेत आणि येणाऱ्या तेवीस तारखेला आम्ही दाखवून देणार आहे.
नाही नाही माझा प्रश्न नाही कळला. अशी चर्चा, अशी कुजबूज आहे, Bhartiya Janata Party वरळी विधानसभेचे आपले प्रतिनिधी मनसेचे उमेदवार Sandeep Deshpande यांना आतून मदत करते, छुपी मदत केली जाते त्यांना असं म्हटलं जातं, ही चर्चा आहे.
<coughs> अशी चर्चा लोक चर्चा काही करू शकतात, पण आम्ही तर स्वतः बाहेर आहोत ना. आम्ही दिसतोय आणि आम्ही काम करतोय. आम्ही आमच्या उमेदवाराला फिरवतोय प्रत्येक ठिकाणी, कोण बोलूच शकत नाही असं काय. आणि या खोट्या चर्चा आहेत.
आश्वासनं काय दिली जात आहेत उमेदवारांकडून? चला, आपले उमेदवार आहेत युतीचे देवरासाहेब, यांच्याकडून काय आश्वासनं वरईकरांना दिली गेलेली आहेत?
बघा, महायुतीकडनं आश्वासनं वगैरे काय नाही. पहिलं तर ही वरळी ही नीट सुरळीत चालावी, ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या बेसिक गोष्टी मिळाव्या. जसं की झोपडपट्टीवासियांचे प्रोजेक्ट अडकलेले आहेत ते पूर्ण व्हावे, <clears throat> रस्त्यांची अवस्था खराब आहे ती नीट व्हावी आणि ज्या बेसिक गोष्टी पूर्ण व्हाव्या अशी आमची आश्वासनं आहेत. पण त्याच वेळेस मी ज्यावेळेस आदित्य ठाकरेंची जी आश्वासनं बघतो, आत्ताच त्यांची पोलीस कॅम्पात फेरी झाली, त्या फेरीमध्ये त्यांनी असं एक आश्वासन दिलं जे मला खरंच हसायला आलं की पोलिसांचा एक प्रश्न आहे की पोलीस रिटायर्ड होतो, तो ज्यावेळेस रिटायर्ड होतो तेव्हा लगेच त्याला पन्नास हजार रुपये भाडं हे गव्हर्मेंट लावते. हा अन्याय आहे खरं तर, याच्यावर काहीतरी काम व्हायला पाहिजे, याच्यासाठी मीही पत्रव्यवहार केलेला आहे. पण पाच वर्षानंतर आदित्यजींना हे आश्वासन आत्ता द्यायला लागतं, ह्यासाठी हसायला लागलं की ज्यावेळेस तुम्ही मंत्री होतात, मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव होतात, त्यावेळेस तुम्हाला हा प्रश्न जाणवला नाही आणि आज आता इलेक्शन आलं म्हणून तुम्ही हे आश्वासन देतायत. त्याच्यामध्ये मला जरा त्यांचं आश्चर्य वाटलं.
असंही म्हटलं जातं आहे की मिलिंद देवराजींचा प्रचार थोडा स्लो चालू आहे किंवा प्रचारामध्ये तेवढी धामधूम नाही दिसत आहे, तेवढा एक एक्साइटमेंट असते ती तेवढी जाणवत नाही आहे. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काय पाहता, मित्रपक्षात आहात, बोला.
बघा, प्रचार फेऱ्या ज्या चालू आहेत ना, त्या दिवशी अशी आमची मीटिंग चालू होती मिलिंदजींबरोबर आणि प्रचार फेरी काढावी की गल्लोगल्ली जावं, घरी घरी जावं याबद्दल विषय चालू होता. मिलिंदजी दिल्लीतला नेता आहे. मिलिंदजींनी उत्तर असं दिलं की मला लोकांच्या घरोघरी जायचं आहे आणि कोइन्सिडेंटली समोर बघितलं तर आदित्यजी रथावरनं चालले होते. म्हणजे हा एक फरक आहे. एक नेता म्हणतो की मी घरी घरोघरी जातो आहे आणि एक म्हणतो की मी फेरी काढतोय.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
हे वरई विधानसभा अध्यक्ष भाजपचे Deepak Sawant होते. वरई विधानसभेच्या पॉलिटिक्सवरती, त्या राजकारणावरती, मिलिंद देवरांजींबद्दल, आदित्यजी ठाकरेंबद्दल यांनी या ठिकाणी वक्तव्य केलेली आहेत. काही महत्त्वाची माहिती देखील वरईकरांसाठी अपेक्षित आहे, ही देखील त्यांच्याकडून मिळालेली आहे. वरईकरांना काय अपेक्षित आहे, वरईत काय काय घडलं पाहिजे, कसं वरई सुधारली पाहिजे, याबाबतही छोटी बाधक साधक चर्चा या ठिकाणी झालेली आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, साऊथ मुंबई न्यूज, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.